Sindhudurg जिल्ह्यातील झेंड्याची किंवा बत्तीची जत्रा म्हणून ओळखली जाणारी आगळी वेगळी वेंगुर्ले उभादांडा येथील श्रीदेव मानसीश्वराची जत्रा आज होती आहे. मांडवी खाडीवर हे श्रीदेव मानसीश्वराचे देवस्थान वसलेलं आहे. या देवाचं वैशिष्ट्य म्हणजे इथं लाऊडस्पीकरचा आवाज नसतो, तसंच कोणत्याही प्रकारचा विद्युत झगमगाट किंवा रोषणाई नसते. या देवाला नवस म्हणून लांब काठीवर लावलेला झेंडा अर्पण केला जातो. याशिवाय केळी, नारळ, फुले, अगरबत्ती देवास अर्पण केली जातात. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जत्रा म्हटलं की दशावतार आला. मात्र इथं दशावतार हा केवळ गॅसबत्तीच्या प्रकाशात सादर केला जातो. म्हणून या देवास निशाण काठी व गॅसबत्ती प्रकाशित करण्यासाठी नवस बोलला जातो. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटकातून हजारो भाविक या जत्रोत्सवात दाखल होतात. देवस्थान समिती आणि पोलीस प्रशासन यांच्या चोख बंदोबस्तामुळे अतिशय शांतपणे हा जत्रोत्सव संपन्न होतो.
नवसाचं कारण असं आहे की हा देव नवसाला पावतो. तुम्ही नक्की या नेहमी. आणि माझं पण एक बऱ्याच इच्छा पूर्ण झाल्या. मी माझी मनापासून एक इच्छा मागितल्या आणि त्या मनापासून पूर्ण पण झाल्या आणि लवकरात लवकर झाल्या, असंही नाही. त्याच्यामुळे मी माझ्या सगळ्या भावंडांना सांगितलं की इकडे या, तुम्ही दर्शनाला या. कोणाचंही गाव असो, देव हा सगळ्यांचाच आहे. तुम्ही नक्की या आणि तुम्ही यांच्याकडे जेही मागा, मनापासून मागवा, ती इच्छा सगळी तुमची पूर्ण होते. पण जो पण नवस बोलाल तो पूर्ण करा. त्याच्यासाठी तुम्ही कुठे चुकू नका. देव कधीही चुकत नाही, तुम्ही पण चुकू नका. माझी इच्छा. माझं नाव भूषण कोरगावकर.
हा नवसाला पावतो देव. तर गेल्या वर्षी जेव्हा मी इकडे आलेली तेव्हा माझी नोकरी मुंबईत नव्हती, तेव्हा मी गोव्यात होती आणि माझी नोकरी मुंबईत एका महिन्यात मला मुंबईत परत नोकरी मिळाली. तर विश्वास आहे आणि श्रद्धा आहे, त्याच्यामुळे दरवर्षी न चुकता आम्ही येतो. माझं नाव शुभांगी प्रकाश पाटील.
जे वेंगुर्ला नगरपालिका किंवा उभादांडा या ठिकाणचे जे काही सरपंच, उपसरपंच किंवा देवस्थानचे मानकरी आहेत, त्यांनी नियोजन चांगलं केलं आहे. शिवाय भक्त लोकांच्याही काही तक्रारी नाही आहेत. चांगल्या पद्धतीनं दर्शन सोहळा चालू आहे आणि एक स्वच्छतेसाठी नगरपालिकेने यामध्ये प्रयत्न केले आहेत. या ठिकाणी सगळेच असणारे शासकीय कर्मचारी किंवा अधिकारी आणि ग्रामस्थ इथले, या सगळ्यांचं यामध्ये चांगल्या पद्धतीचं योगदान असल्याचं पाहायला मिळतं.